नमस्कार मित्रांनो, शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्र उद्योग विभागामार्फत यंत्र मागावर विणलेली साडी प्रति कुटुंब प्रति एक वर्ष साडी भेट देण्याची कोऑपरेटिव्ह मार्केट योजना राज्यात सुरू करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, या योजनेसाठी महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळ नवी मुंबई यांना नोडल संस्था नेमवली आहे. मित्रांनो, साड्यांचे वितरण राज्य शासनाच्या सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत करण्यात येणार असून लाभार्थ्यांना स्वस्त भाव दुकानदारांमधून साडी वितरित करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, शासन निर्णय काय घेण्यात आला आहे ते पहा. अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्र उद्योग विभागामार्फत यंत्र मागावर विणलेली प्रति कुटुंब प्रति वर्ष एक साडी भेट देण्याच्या मार्केट योजनेकरिता साडीचे उत्पन्न, वाहतूक, जाहिरात, प्रसिद्धी, साठवणूक, हमाली व इतर खर्चासाठी संबंधितांना कर्ज वितरित करण्यासाठी सदर योजनेची नोडल संस्था असलेल्या महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाला 87 कोटी 50 लाख इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, रेशन दुकानामध्ये रेशन कार्ड धारकांना प्रतिवर्ष एक साडी मोफत दिली जाणार आहे आणि त्या संदर्भातील ही छोटीशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.